सध्या जर आपण पाहिलं तर जिकडं तिकडं साऊथ चित्रपटांची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे आणि आत्ताच रिलीज झालेला आणि सगळ्या चित्रपटांची रेकॉर्डमध्ये कमाई तोडणारा चित्रपट म्हणजे पुष्पा 2, पुष्पा the rule हा चित्रपट. या चित्रपटानं मराठी, हिंदी, सगळ्या बॉलिवूड, सगळ्या इतर सिनेमांपेक्षा सगळ्यात जास्त कमाई केलेली आहे आणि एक वेगळाच रेकॉर्ड तयार केलेला आहे. पुष्पा 2नं नेमकी किती कमाई केली, कोणत्या कोणत्या चित्रपटाचे रेकॉर्ड मोडले आणि साऊथचे चित्रपट एवढे हिट का होत आहेत, बॉलिवूड एवढ्या वर्षापासून या ठिकाणी असताना, देश विदेशात चित्रपट रिलीज होत असताना सुद्धा टॉलिवूडला टक्कर का देऊ शकत नाही, टॉलिवूड म्हणजे साऊथचे चित्रपट हे बॉलिवूडला टक्कर देऊन पुढं का जात आहेत आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये बॉलिवूडसह मुंबई महाराष्ट्रामध्ये असली तरी मराठी चित्रपट या सिनेमांना टक्कर का देऊ शकत नाहीत, हेच आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता जिकडं तिकडं जर आपण पाहिलं तर पुष्पा 2 या चित्रपटाची चर्चा आहे, कारण की ज्या पद्धतीनं पुष्पा 2 या सिनेमाची स्क्रिप्ट रायटिंग केलेली आहे, ज्या पद्धतीची स्क्रिप्ट आहे त्याच पद्धतीनं त्याचं चित्रीकरण झालेलं आहे, शूटिंग झालेली आहे आणि त्या चित्रपटामधला एक एक सीन जे आहे त्या सीनवर अगदी खोलमध्ये जाऊन काम केलेलं आहे. परफेक्ट पद्धतीनं तो सीन दाखवलेला आहे, जणू काय रिअलमध्ये ते घडतंय असं दाखवलेलं आहे. ॲक्शनसह म्युझिक हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून पुष्पा 2 हा चित्रपट पाहताना प्रत्येक मिनिटाला काय घडेल याची उत्सुकता लागलेली असते आणि 3 तासाचा चित्रपट असला तरी एक मिनिटही हा चित्रपट कोणालाही बोर होऊ देत नाही आणि त्या चित्रपटाची स्टोरीसुद्धा त्याच पद्धतीनं आहे. म्हणून पुष्पा 2 या चित्रपटानं सर्व चित्रपटांची रेकॉर्ड तोडलेत आणि एक स्वतःचा नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे. पुष्पा 2 या चित्रपटानं 700 कोटींपेक्षा जास्त कमाई केलेली आहे 3 आठवड्यामध्येच. अजूनही एका आठवड्यामध्ये तो आणखीन कमाई करू शकतो असं सुद्धा सांगितलं जातं. मग या अगोदर रिलीज झालेला जो चित्रपट होता स्त्री 2, या स्त्री 2 चित्रपटानं 650 कोटी रुपयाचं बजेट एकंदरीत संपूर्ण कमवलं होतं, पण मात्र पुष्पा 2नं त्या चित्रपटाचा सुद्धा रेकॉर्ड तोडलेला आहे. पण जर आपण बॉलिवूडचा विचार केला तर बॉलिवूडमध्ये सलमान खान असेल, शाहरुख खान असेल, आमिर खान असेल, अक्षय कुमार असेल, अजय देवगण असेल, हे मोठमोठाले स्टार सुद्धा त्या बॉलिवूडसमोर फिके ठरू लागलेत, कारण की साऊथचे चित्रपट मोठ्या प्रमाणात हिट होऊ लागलेत आणि बॉलिवूडचे चित्रपट फ्लॉप होऊ लागलेले आहेत. मग बॉलिवूडच्या चित्रपटामध्ये नेमकी अशी काय कमी आहे जी प्रेक्षकांना आवडत नाही, याचा जर आपण विचार केला तर बॉलिवूड सिनेमामध्ये एक तर स्टोरीवर काम केलं जात नाही. जी स्टोरी आहे ती काहीतरी विदेशातली या देशातली मिक्स करून दाखवली असते, बॅकग्राऊंड म्युझिकवर व्यवस्थित काम केलं जात नाही.
आणि जे हिरो हिरोईन आहेत यांच्यामध्ये कुठंतरी अश्लीलतासुद्धा दाखवली जाते. त्यामुळं परिवारासह हा पिक्चर पाहावा का नाही पाहावा अशी सुद्धा लाज वाटू लागते. म्हणून अनेक जण बॉलिवूडचे चित्रपट हे परिवारानं सह न पाहता काही काही लोकच जाऊन पाहतात, त्यामुळे त्याची कमाईसुद्धा कमी होते असं सुद्धा सांगितलं जातं. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं साऊथचे चित्रपट हे वेगवेगळ्या भाषेमध्ये डब करून प्रदर्शित केले जातात, म्हणजे जरी तो तामिळ सिनेमा असला तरीसुद्धा तो हिंदीमध्ये डब केला जातो, मल्याळममध्ये केला जातो, कॅनडामध्ये डब केला जातो आणि प्रदर्शित केला जातो. तसं आपला बॉलिवूड सिनेमांचं पाहायला मिळत नाही. बॉलिवूडचे जे सिनेमा आहेत ते हिंदी भाषेमध्येच रिलीज होतात, जास्तीत जास्त ते विदेशामध्ये इंग्लिश भाषेमध्ये डब करून दाखवले जातात. पण मात्र साऊथचे जे चित्रपट आहेत ते प्रत्येक भाषेमध्ये डब केल्यामुळं त्या त्या राज्यातले लोक त्याला मोठ्या प्रमाणात बघतात आणि त्या ठिकाणी त्यांचा कमाईचा आकडा वाढतो, असा आपल्याला या ठिकाणी या दोन्हीमध्ये फरक जाणून येतो. तिसरी गोष्ट राहिली ती म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीची. मराठी चित्रपटसृष्टीपासूनच देशाला चित्रपटांची ओळख मिळालेली आहे. मराठी चित्रपटापासूनच राज्यामध्ये देशामध्ये चित्रपटाला सुरुवात झाली आहे. मग ज्या सिनेमासृष्टीला मराठीपासून सुरुवात झाली आहे तीच मराठी इंडस्ट्री आज मागं का राहिली? मराठी दिग्दर्शकांकडं, मराठी स्क्रिप्ट रायटरकडं तशी स्टोरी किंवा तशी संकल्पना का नसते? मराठी चित्रपट तेवढ्या बजेटमध्ये का होत नाहीत? जर आपण पाहिलं तर देशाची आर्थिक राजधानी महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्रातच पहिल्या चित्रपटाची निर्मिती झालेली आहे, तरीसुद्धा मराठी चित्रपट महाराष्ट्राच्या बाहेर का बघितले जात नाहीत? देशामध्ये तर सोडूनच द्या. आणि जर तसा विचार केला तर तेवढा दम त्या चित्रपटामध्ये असतो का? सुरुवातीला जर आपण पाहिलं तर दादा कोंडके यांनी हे प्रयत्न केला होता आणि तो प्रयत्न अगदी सक्सेसफुलसुद्धा करून दाखवलेला होता. मराठी चित्रपट हे लोकांना खळखळून हसवू शकतात हे दादा कोंडकेंनी दाखवून दिलं होतं. पण मात्र कित्येक वर्षानंतर नागराज मंजुळे यांच्या सैराट चित्रपटाने सुद्धा ही कमाल करून दाखवलेली होती. पण मात्र हे काही असे मोजके चित्रपट आहेत जे महाराष्ट्राच्या बाहेर प्रदर्शित होतात किंवा लोकांना त्या ठिकाणी आवडू लागतात. मग ज्याच मराठी चित्रपटसृष्टीनं देशाला ओळख करून दिली सिनेमांची, तीच इंडस्ट्री आज का माग आहे असा देखील प्रश्न आपल्याला या ठिकाणी पडतो. जर आपण पाहिलं तर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ज्या पद्धतीनं दाखवलं जातोय ते अजूनही लिमिटेड विचार करतात, राज्याबद्दलच विचार करतात, इंटरनॅशनल किंवा देशाचा विचार करून स्टोरी लिहित नाहीत किंवा त्या पद्धतीची संकल्पना डोक्यामध्ये घेत नाहीत असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. म्हणून कुठंतरी मराठी चित्रपट इंडस्ट्री आणि बॉलिवूड हिंदी चित्रपट इंडस्ट्री ही साऊथपेक्षा मागं आहे असं आपलं एकंदरीत वाटतं. मग या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमके अजून काय काय कारणं आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.